लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. राज्यात विक्रीसाठी बंदी असलेली दारू अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातून हे अवैध मद्य जप्त करण्यात आलेले आहे. यामध्ये वोडका, विस्की, रम अशा तीन प्रकारच्या मद्यांचा समावेश आहे. तेवीस लाख सदोतीस हजार रुपयांचे दोनशे अठ्ठ्याऐंशी बॉक्सेस जप्त करण्यात आलेले आहे. एक मालवाहू वाहनातून लाकडी भुसानी कॅरेट टाकून त्याच्या आड गोवा निर्मित दारू अवैधरित्या वाहतूक केली जात होती. या कारवाईत एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला असून आणखीन एक संशयित आरोपी फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक आर जे पाटील यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
माननीय आयुक्त साहेब सुनील साहेब तसेच सुर्वे साहेब संचालक तसेच आमचे विभागीय आयुक्त वर्मा मॅडम व आमचे अध्यक्ष गर्जे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काल एक गुप्त बातमी मिळाली. पाथर्डी फाट्याजवळ संतोष कापेजवळ इथे एक गाडी येत आहे व टेम्पो. <clears throat> तसं आमचं टीम निरीक्षक राज्य विभाग आमचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी आम्ही संध्याकाळी साडेसहा सहा वाजता असं पा <clears throat> पाळत ठेवून ती गाडी पकडली. त्यात गाडी संशयित आल्यानंतर आम्ही गाडी खोलल्यानंतर त्याच्यात भुस्सा काही कॅरेट असे मिळाले. पण जेव्हा ते भुस्सा कॅरेट काढल्यानंतर आतमध्ये आम्हाला काही बॉक्स दिसले. बॉक्स खोलल्यानंतर ती गोवा निर्मित झालेली दारू मिळाली आम्हाला. त्याच्यात वडका, व्हिस्की व रम असे तीन ब्रँड मिळाले आम्हाला. अशी एकूण आम्हाला दोनशे पंच्याऐंशी बॉक्स मिळाले. त्याची एकूण मुद्देमाल किंमत तेवीस लाख चौतीस हजार दोनशे रुपये आहे. आणि पुढे एक आरोपी मिळाला, दोन आरोपी होते, एक आरोपी पळाला तिथून. आता आरोपीचा तसं आता कोर्टात त्याला हजर करू आपण आणि पीसी घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार त्याच्यात.
सर, हे का काय सर?
नाही, तसं आता मागच्या याच्यावर गुन्हे नाहीत, पण आता त्याच्यावर आता याच्यामध्ये कोण कोण आहे, हा माल यांनी कुठून आणला आणि कुठं जात होता त्याचा तपास आता आपण करू त्याचा.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.